आजकाल आपली लाईफ इतकी फास्ट झालेली आहे ना की आपल्याला कोणत्याही गोष्टी हव्या हव्याशा वाटतात. त्यामुळे मग घरात कोणतीही वस्तू असू दे, कोणतीही गोष्ट असू दे, दागदागिने असू दे, घरातल्या इक्विपमेंट्स किंवा अप्लायन्सेस असू दे किंवा बाहेर टूरला जाणे, कोणत्याही गोष्टीसाठी आपण छोटं मोठं हे कर्ज घेतच असतो. कधी साधं आपण छोट्याशा गोष्टीसाठी हजारोंचं कर्ज घेतलं, कधी लाखोंचं कर्ज घेतलं, तर कधी करोडोंचं कर्ज घेतलं. पण ह्या कर्जापायी काय होतं, आपण मानसिक तणावात जातो आणि नंतर नंतर जेव्हा कर्ज फेडायची वेळ येते तेव्हा ते अंगाशी यायला लागतं. पण तुम्हाला जर का असं होत असेल की तुमचं कर्जच फिटत नाहीये, भरपूर कष्ट करतायत, कष्टाला पर्याय नाही बरं का, भरपूर कष्ट करतायत पण नशिबाची साथ नाहीये, कुठेतरी तुम्हाला अडचणी येत आहेत, कर्ज फेडण्याकरिता भरपूर प्रॉब्लेम्स येत आहेत, पैसे जमावता येत नाहीये, अशा वेळेस तुम्हाला एक साधा सोपा उपाय हा 8 शनिवारपासून तुम्हाला करायचा, म्हणजे 8 शनिवारी करायचा, ह्या येत्या शनिवारपासून केला तरीही चालेल. कोणताही शनिवार, म्हणजे जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघताय तेव्हापासून जर का पुढचे 8 शनिवार केलं न खंडित करता, म्हणजे खंडन होता कामा नये, कंटिन्यू 8 शनिवार करायचं. तर करायचं काय आहे, खोबरं घ्यायचं आहे, अखंड खोबरं घ्यायचं आहे. जेव्हा आपण दुकानात आणतो तेव्हा ते कापून देतात, तर आपण कापायचं नाही, घरी येऊन कापायचं, त्याला वरती अगदी थोडंसं कापायचं, त्यामध्ये तुम्हाला भरून थोडंसं अर्ध पीठ भरायचं आहे, गव्हाचं पीठ भरायचं आहे, त्यामध्ये थोडी साखर टाकायची आहे, त्यामध्ये पांढरे तीळ, काळे तीळ, त्याचबरोबर पिवळी मोहरी आणि काळे उडीद तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहे. या सगळ्या गोष्टी टाकून तुम्हाला वरतून ते झाकण लावून द्यायचं आहे. लाल रंगाचा दोरा जो देवाचा, त्याला मौली म्हणतात किंवा आपण त्याला कलावा सुद्धा म्हणतो, त्यांनी तुम्हाला 4 बाजूनी त्याला बांधून द्यायचं आहे आणि ते पिंपळाच्या झाडाच्या खाली दर शनिवारी रात्री 12च्या आत तुम्हाला ते पिंपळाच्या झाडाखाली जाऊन ठेवून यायचं आहे. नंतर त्याला परत बघायचं नाही, रविवारी जाऊन आहे की नाही चेक करायचं नाही, काही नाही. अशा पद्धतीने कंटिन्यू 8 शनिवार करा, तुमचं कर्ज हे फेडल्या जाईल, पण कष्टाला पर्याय नाही. त्यामध्ये सुद्धा जरी तुमचं कर्ज फेडल्या गेलं तरी सुद्धा तुम्हाला 8 शनिवार हे पूर्ण करायचेच आहेत. तुम्ही असं म्हणाल आता माझं 2-3 ह्याच्यामध्ये झालं तर आता मी करणार नाही, असं नाही, तुम्हाला ते पूर्ण करायचं आहे. हा उपाय आहे, साधा सोपा आहे आणि त्यातल्या त्यात आपल्या मागील ज्या काही इडापिडा असतात त्या निघून जाण्यासाठी हा उपाय आहे, त्यामुळे हा कुठलाही तोटका नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.